नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज करणार आहे मी मस्तपैकी चिकनची भाजी, म्हणजे सुक्कं, चिकनचं सुक्कं. तर मी आलो आहे बघा दुकानमध्ये चिकन न्यायला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर हे आहेत बघा रिजवान आणि ह्यांचं आहे बिस्मिल्ला चिकन सेंटर नावाचं चिकनचं दुकान. आणि हे आता बघा आपल्यासाठी मस्तपैकी चिकन कटिंग करून देणार. आणि मित्रांनो, रिजवान आपला दोस्त आहे, आपल्याला जसं चिकन पाहिजे तसं देतोय. तंगडी तर तंगडी, मऊ तर मऊ. आपल्याला जरा हाडकाचं चिकन लागतंय. आणि बघा इथे आता चिकन कटिंग चालू आहे. कसं आहे बाबा?
260.
260 रुपये किलो. तर अर्धा किलो दे आपल्याला मस्तपैकी. हे आहे बघा इथं वजन. आणि आपल्या पूर्ण बघा मित्रांनो, ही तंगडी त्याला, तंगडी, चिकनची तंगडी, अखंड हड्डी. आपल्याला जरा हाडकाचं लागतंय मस्तपैकी.
थोडंसं मऊ.
जरा मऊ मऊ जरा ते घरात बायकोला त्यांना लागते नाही, आपल्याला तुम्हाला सांगतो हाडकाचं लागतंय.
40
आणि 140 रुपये चिकन दिला आहे मित्रांनो.
30 रुपये.
आणि आता इथे कटिंग चालू आहे बघा, cut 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 cut. ही आली बघा आपली कोंबडी तंगडी. तर बघा मित्रांनो, आपण आता चिकन कटिंग करून घेतलं आहे आणि आता मस्त घरात जायचं, त्याला हळद बिळद लावायची. आणि बायको गेल्या बाजारला. बायको बाजारनं येऊपर्यंत मग ते हळद लावून त्याला मॅरिनेशन, काय म्हणायचं, मॅरिनेशन करून ठेवायचं. मॅग्नेशन काय काय
मॅग्नेटच.
मॅरिनेशन करून ठेवायचं. मॅग्नेट नव्हे, मॅग्नेट म्हणजे चुंबक, लोह चुंबक. तर मॅरिनेशन करून ठेवूया मस्तानं. तर चला आपण जाऊया आता घराकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. आणि इथं आहेत बघा ह्या पांढऱ्या शुभ्र कोंबड्या. आणि हे बेणं बघा पळा लागलंय बघून. आणि इथं कोंबड्या बसल्यात बघा कॉक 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 करत. आणि ह्यांचं आयुष्य मित्रांनो फक्त 45 दिवस. 45 दिवसानंतर ती आपाप त्यांचं आयुष्य संपतंय. आणि बघा इथे पांढऱ्या शुभ्र कोंबड्या आहेत. आणि चिकन मित्रांनो शुद्ध मिळते, चांगलं मिळतंय. रिजवान chicken centre. तर मित्रांनो, आपण जे चिकन आणलं आहे ते चिकन आता आपण थोडं थोडं बारीक करून घेऊया, असं कटपीस करून चिरून घेऊया असं. हे बघा, चिकन असं चिरून घेऊया. तर चिकन चिरून का घ्यायचं, तर शिजतंय लवकर लवकर शिजतंय आणि चिकन फार येते मित्रांनो, फार येते, म्हणजे भरपूर होते चिकन.
तर मित्रांनो, आपण आता चिकन चिरून बारीक कटिंग करून घेतले आणि त्यात बघा ही आता हळद लावूया. हळद लावून ठेवूया एक अर्धा पाऊण तास, म्हणजे चिकनला व्यवस्थित चांगली चव येते. आता हळद घालून घेतलो आहे आणि सगळं असं चिकनमध्ये अशा पद्धतीनं हळद लावून घेऊया आपण आता. म्हणजे एक अर्धा पाऊण तास जर चिकन ठेवला हळद लावून तर चांगली चव येते आणि चवीला चांगलं लागते. यानंतर थोडी हळद घेऊया आणि हळद घेऊन असं आता आपण चिकनला सगळं लावून घेऊया. आणि ह्या पातेल्यात बघा आता आपण हळद लावलेलं चिकन घालायला लावलं आहे. पातेल्यात तेल घातलं आहे आणि हळद लावलेलं चिकन आता आपण त्यात घालूया. हे सगळं चिकन आम्ही घातलं आता. आणि ह्या चिकनमध्ये मीठ घालूया आता. हे मीठ घातलं आहे बघा चिकनमध्ये. मीठ घालून झालं की हे सगळं आता आपण एकजीव करून घेऊया चिकन सगळं, म्हणजे सगळीकडे मीठ लागतंय चिकनला. आणि मित्रांनो, आम्ही पातेल्यात चिकन घातलं आहे तेल घालून आणि मीठ घातलं तर, आणि त्या चिकनला बघा आमचं पाणी सुटलं आहे आता मिठाचं आणि तेलाचं. आणि यात शिजायला आपण थोडं आता पाणी घालूया. हे चिकनचं आळणी पाणी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चिकनसाठी आता मस्तपैकी आपण लसूण फोडून घेतला. हलवू नको ग कॅमेरा, बंद करते. तर मित्रांनो, चिकनसाठी आता मसाला बारीक करायचा आपण. ह्यो घेतला आहे लसूण आणि आता लसूण बारीक करून घेऊया. एक अर्धा किलो चिकन आणलं आहे मी आणि एक 5-6 पुड्या लसूण बारीक करून घ्यायचं. लई पण घ्यायचं नाही, तोंडात ते लसणाचं हे लागते. आता लसूण बारीक करून घेतल्यावर याची कोथिंबीर पण आपण बारीक करून घ्यायची आहे. ही बघा कोथिंबीर किती मस्त आहे, पाला भरपूर आहे. आणि कोथिंबीर आता आपण ही अशी बारीक करून घेऊया गिरवी करायसाठी, गिरवीला आणि आमटी करायसाठी कोथिंबीर बारीक करून घेऊया. तर बघा मित्रांनो, गिरवी करायला आम्ही नारळ फोडून घेतलाय, अर्धा नारळ घेतलाय. आणि मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी आपण असे बारीक बारीक पीस करून घेऊया, म्हणजे ह्याचं हे चांगलं होतं, गिरवी मस्तपैकी होते आणि पातळ होते आणि दुधासारखं याचं खोबऱ्याचं पाणी निघते मित्रांनो.
बस की. तर मित्रांनो, गिरवी करायसाठी हे आपण एक टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो, लाल टोमॅटो. ह्यो लाल टोमॅटोसुद्धा आपण असं बारीक चिरून घ्यायचा आणि हे मिक्सरमध्ये मस्तपैकी बघा असं बारीक करून घ्यायचं. त्यामुळं गिरवी चांगली होत्या आणि चव येते. तर सुक्याला सुक्कं करायसाठी ह्यो असा बघा लांबडा आपण कांदा चिरून घेऊया अशा पद्धतीनं. हे आता बघा असा लांबडा कांदा चिरून घेतला आहे. हे बघा असा लांबडा कांदा, आणि असा लांबडा कांदा चिरला की नाही मित्रांनो, सुक्याला चव लय भारी येते. एक चार कांदा आपण चिरून घेऊया बारीक करून मस्तपैकी. तर बघा मित्रांनो, आपण जे चिकन शिजायला घातलं होतं आणि ते पाणी आता उकळलं आहे आणि आपलं चिकनसुद्धा शिजलं आहे. आणि हे पाणी बघा मित्रांनो, ह्याला आळणी पाणी म्हणतात. आणि एक नंबर आता आपण हे आळणी पाणी जरा पिऊया आपण मस्तपैकी, लई भारी चव लागते. इकडे बघा, मिक्सरला आपण कांदा, टोमॅटो, खोबरं आणि कोथिंबीर हे आता मिक्सरला मी बारीक करून घ्यायला लागलोय. लागणे तर चिकनचं पाणी, आळणी पाणी आणि दोन फोडी घाल बरं मस्तपैकी.
ह्या वाटीत.
हाडकाचं घाल, हाडकाचं दोन एक घाल मोठं ते. हां, बस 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 बस. बस. मला चटणी मीठ घालण्यापेक्षा हे लय आवडते. आणि हे आळणी पाणी, चिकन शिजलेलं आळणी पाणी, हे पण लय भारी लागते. तर ह्या आळणी पाण्याचा फायदा सांगतो मित्रांनो तुम्हाला. छाती भरली असली, सर्दी आली असली, खोकला आला असला, हे पाणी पिलं की छाती बिती रिकामी होते हा मित्रांनो. खरोखर शरीराला चांगलं असते. आणि चिकनपेक्षा बोकडाच्या मटणात जर पिला पाणी, आळणी पाणी, तर ते नाद खुळाच. आता बघा मित्रांनो, कढई ठेवल्या आणि कढईत बघा तेल घातलंय आणि त्या तेलात हे सगळा बघा मसाला आपण नंतर भाजून घेणार आहे. कढईत बघा किती गिरवीचा मसाला केला आहे. खोबरं, कोथिंबीर, टमाटो, कांदा, लसूण घालून हे सगळं बघा गिरवी केल्या. आणि आता आपण चरचरीत गिरवी भाजून घेऊया.
आणि आता मसाला बघा, आपण चरचरीत सगळा आता मसाला भाजून घेतला आहे. त्यात चटणी घालून घेऊया, लाल तिखट, आणि हलव जरा सगळी चटणी अशी मिक्स करून घेऊया. आणि वास सुटलाय मित्रांनो, एकदम खमंग असा वास सुटलाय. त्यात जरा चिकन मसाला घालून घेऊया. आणि ह्या गिरवीत बघा मित्रांनो, सर्व चिकनचं शिजलेलं पाणी घालायचं, आळणी पाणी. आळणी पाणी घातलं की चव येते भरपूर, मसाला करपत नाही, चटणी करपत नाही. आणि ह्यात घातलं आहे बघा आता आपण ह्या गिरवीत मस्तपैकी चिकन. आणि ह्या गिरवीत सगळं बघा असं चिकन घालून घेऊया. एक नंबर असं बघा शिजले चरचरीत. आणि आता आपली चिकनची सुकी भाजी तयार झाली आहे. आता बघा मित्रांनो, आमची तयारी चालू आहे चिकनच्या कोरड्याची, आमटीची. त्या पातेलं ठेवलं आहे आणि त्या पातेल्यात आता सगळा मसाला आपण घालून घेतला आहे. आणि पातेल्यात सगळा मसाला आता आपण भाजून घेऊया तेलात. आता आपण चरचरीत मसाला घालून घेतला आहे आणि ह्या मसाल्यात आता आपण चटणी घालून घेऊया. आणि चटणी पण सगळी आता भाजून घेऊया आपण तेलात, सगळं मिक्स करून घेऊया. आणि जो आपण मसाला सगळा तेलात भाजून घेतला आहे त्यात आता आपण चिकन शिजवलेलं पाणी घातलो आहे. चिकन शिजवलेलं पाण्याची आमटी केली की चवली भारी येते मित्रांनो, आणि आमटी एकदम घट्ट मुद्द होत्या. आता थोड्याच वेळात आमचं आता सगळं तयार झालं आहे जेवण. थोड्याच वेळात आपण आता जेवायला सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, आमच्या चिकनच्या सुक्याला किती भारी कलर आला आहे, एकदम तरतरीत. आणि आता आमटी पण दाखवतो. आमटीसुद्धा बघा किती उकळायला लागली आता, घट्ट मुद्द लाल भडक चरचरीत कोरड्यात झाली चिकनचं. तर मित्रांनो, आता आमचं चिकनची सुक्कं आणि आमटी, आता आमचा सगळा स्वयंपाक तयार झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो कसं कसं झालं आहे. हे आहे बघा चिकनचं सुक्कं, हे आहे कोरड्यास, हे भाकरी, इथं आहे कांदा, टोमॅटो. आता आपण जरा पहिला चव घेऊया कशाचं काय झालंय. हे आहे बघा चिकनची गिरवी, घरगुती एक नंबर झाले. हे आहे चिकनचा रस्सा, हे कोरड्यास, कांदा आणि हे दाखवतो चिकनचं हाडूक खाऊन तुम्हाला खाऊन दाखवतो.
एक नंबर स्वयंपाक झाला, एक नंबर झाला जेवण मित्रांनो. तर आता मी जेवायला सुरुवात करतो, तुम्ही पण या जेवायला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.